नमस्कार, मी Komal Patil. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या आजपासून सुरू होणाऱ्या मालिकेत आपण आत्तापर्यंत झालेले मुख्यमंत्री, त्यांची कारकीर्द, त्यांनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय आणि एकूणच राजकारण आणि समाजकारणावर त्यांचा उमटलेला ठसा याबाबत आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, थोर विचारवंत, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, साहित्यिक असलेले यशवंतराव चव्हाण यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान म्हणून देखील काम पाहिलं होतं, तर काही काळ संरक्षण मंत्रीपदाची धुराही यशस्वीपणे सांभाळली होती. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले यशवंतराव चव्हाण यांची कारकीर्द असामान्य होती. महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रातली काही कर्तबगार माणसं हाताशी धरून त्यांनी महाराष्ट्राची बांधणी केली, म्हणूनच त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतात. ते रसिक आणि साहित्यिकही होते. युगांतर, सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध या संपदेने मराठी साहित्यात मोलाची भर घातली. त्यांनी कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमधून BA आणि पुणे कॉलेजमधून लॉची पदवी प्राप्त केली. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव बळवंतराव चव्हाण. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यामधील देवराष्ट्रे गावी झाला. वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी त्यांचं पितृछत्र हरपलं. आपल्या मुलानं खूप शिकावं ही इच्छा मनी घेत आई विठाबाईनं अपार कष्ट घेतलं. त्यांना वक्तृत्वाची आवड होती. त्यांनी महाविद्यालयीन जीवनातच सत्याग्रहात सक्रिय सहभाग घेतला होता. महाविद्यालयात शिक्षण घेत असतानाच यशवंतराव महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मार्क्स यांच्या विचारसरणीकडे आकर्षित झाले होते. त्यानंतर त्यांनी गांधी, नेहरू विचारांचा अवलंब केला, तो कायमचाच. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी भारतीय स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ते सहभागी झाले होते. 1946च्या मुंबई प्रांताच्या विधिमंडळात त्यांनी प्रवेश केला आणि त्यांची राजकीय कारकीर्द खऱ्या अर्थाने चालू झाली. 2 जून 1942मध्ये वेणुताईंशी त्यांचा विवाह झाला. त्याच वर्षी सातारा जिल्ह्यातील चळवळीत प्रवेश करत ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष झाले. यशवंतराव 1946मध्ये मुंबई विधानसभेवर निवडून आले आणि पार्लमेंटरी सेक्रेटरी झाले. 1952 ते 1955 या काळात मंत्री म्हणून विविध खात्यांची धुरा सांभाळली. तर 1 नोव्हेंबर 1956 साली द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्य निर्मितीचा मंगल कलश आणून यशवंतरावांनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 1956 ते 1962 या 6 वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्राचा विकास हाच यशवंतरावांच्या मनीचा ध्यास होता.
त्यांनी कृषी, औद्योगिक, सहकार, सिंचन, शिक्षण विभागाच्या कामावर भर दिला. महाराष्ट्र राज्याला नवी दिशा दिली. त्यांच्या सक्षम नेतृत्वावर अनेक सहकारी संस्था उभ्या राहिल्या आणि प्रगतीपथावर गेल्या. 1 मे 1962 रोजी जिल्हा परिषद आणि पंचायती समितीची निर्मिती करून सत्ता विकेंद्रीकरणाचं एक महत्त्वाचं पाऊल त्यांनी टाकलं आणि नंतर तेच धोरण देशासाठी मार्गदर्शक ठरलं. 1962मध्ये हिमालयाच्या रक्षणासाठी देशाचे संरक्षण मंत्री म्हणून ते दिल्लीला गेले. लोकनेते यशवंतराव चव्हाण यांनी ग्रामीण स्वराज्याच्या पायाभरणी केली. यशवंतराव चव्हाणांचे आर्थिक विचार प्रामुख्याने शेती, उद्योग, सहकार, समाजवाद, आर्थिक विषमता इत्यादीशी निगडीत आहेत. यशवंतराव चव्हाणांनी कृषीविषयक समस्या मांडताना शेतीच्या मालकी हक्काचा प्रश्न, भूमिहीनांचा प्रश्न व कृषी विकासासाठी उपाय यावर अधिक भर दिला. त्यांच्या मते जमीन कसणारा शेतजमिनीचा मालक असावा. यशवंतरावांनी सामाजिक क्षमता व सामाजिक न्यायाच्या दृष्टीने शेतीचा विचार केला. भारतात शेती क्षेत्रांमध्ये भूमिहीनांची संख्या अधिक आहे, म्हणून वाजवीपेक्षा अधिक जमीन असणाऱ्या लोकांनी त्यांच्या जमिनीच्या 1 ते 2% जमीन त्यांना द्यावी. तसेच जमीन अविकसित असल्याने ती अनुत्पादित व पडीक आहे, अशा जमिनीला गोडीसाठी आणणे आवश्यक आहे. शेती व्यापारी तत्वाने केली पाहिजे. शेतीच्या आधुनिकीकरणामधले अडथळे दूर झाले पाहिजेत. नद्यांच्या पाण्याचा शेतीसाठी वापर झाला पाहिजे. नद्यांवर धरणे बांधली गेली पाहिजेत. धरणे बांधल्यामुळे विस्थापित होणाऱ्या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. शेतकऱ्यांनी कृषीशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, असे त्यांचे मत होते. यशवंतराव चव्हाण समतोल विकासाचे पुरस्कर्ते होते, म्हणून विकास योजना आखताना ते अविकसित भागांचा अगोदर विचार करत. ग्रामीण भागात उद्योगधंदे चालू करून शेती आणि उद्योगांची सांगड घातली जावी. शहरी व ग्रामीण अर्थव्यवस्थेची सांगड घालून शहराकडे धाव घेणारा श्रमिकांचा लोंढा थोपवता येईल. राज्य पंचवार्षिक योजनांचा प्रारंभ, कोल्हापूर प्रकारच्या बंधाऱ्याचा कोयना व उजनी या प्रकल्प उभारणीला गती, मूलभूत सोयीसुविधांचा विकास, 18 सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, आताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ व कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाची स्थापना, कृषी विद्यापीठ स्थापना, मराठी साहित्य संस्कृती महामंडळ विश्वकोश मंडळाची स्थापना त्यांनी केली. देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्र खात्याचे मंत्री आणि उपपंतप्रधान अशा सर्वोच्च स्थानावर काम केलेले यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे सुपुत्र होते. याचं विस्मरण आपल्याला केव्हाही होणे शक्य नाही. आजचा महाराष्ट्र चव्हाण साहेबांच्या विचारांवर उभा राहिला आहे, प्रगती करतो आहे. असा हा महान कर्मयोगी 25 नोव्हेंबर 1984 रोजी अनंतात विलीन झाला.
मागील वर्षी आम्ही कराडला कृष्णा कोयनेच्या संगमावर वसलेले प्रीतिसंगम या त्यांच्या समाधीस्थळी भेट दिली. तिथे फार सुंदर काव्यरचना लिहिली होती. कल्पवृक्ष जनतेसाठी लावूनिया तुम्ही गेला, वैभवाने बहरून आला याल का हो बघायला. तुम्ही गेला आणिक तुमचे देवपण नावा आले, कृष्णेकाठी घर तुमचे तीर्थक्षेत्र काशी झाले, तीर्थक्षेत्र काशी झाले. नमस्कार.